Arogya Jagruti.
Introducing.
नमस्कार, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तीशी बोलणार आहोत जे आंबेडकरी चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ता, नेता आहे, कार्यकर्ता आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे नेता आहे, असे आमचे अनिल ढाले साहेब आहे. यांच्याशी आपण चर्चा करू. आणि आता नुकताच 14 एप्रिल आपला महत्वाचा सण येतो आहे, यावर आणि काही राजकीय क्षेत्राशी, काही सामाजिक क्षेत्राशी आपण बोलणार आहोत. अनिल साहेब, आपलं आरोग्य जागृतीमध्ये स्वागत आहे. अनिल साहेब, तुमचा शॉर्टमध्ये जरा आमच्या दर्शकांना परिचय द्यावा.
नमस्कार, मी अनिल ढाले माझं नाव आहे. मी आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या 15 वर्षापासून कार्य करत आहे आणि हे कार्य करत असताना बऱ्याच वंचित घटकातील आमचे जेवढे समाजात, इतरही समाजातील, मुस्लिम, हिंदू समाजाचे जेवढेही लोक आहेत, अशांना जेवढं होईल तेवढे मी माझ्या पक्षाच्या वतीनं असेल किंवा माझ्या संस्थेच्या वतीनं आपण त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचंही खूप भरभरून प्रेम मला मिळालेलं आहे.
अनिल साहेब, तुमच्या आंबेडकरी चळवळीमध्ये तुम्ही खूप म्हणजे धडाडीचे कार्य केलेले आहे, मोठमोठे कार्य केलेले आहे आणि आज आपला महत्वाचा सण येतोय जे 14 एप्रिल या नावाने जे आपण सगळं म्हणत आहोत आणि सगळ्याचा परिचित आहे, याबद्दल थोडं आमच्या दर्शकांना
सांगायचा विषय एवढाच की आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आपण साजरी करत आहोत आणि ह्या माध्यमातून मला आरोग्य जनजागृती जे यूट्यूब चॅनल आहे सरांचं, त्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की सगळ्यांनी चांगलं आपला हा सण जो आहे तो चांगला साजरी करावा आणि सगळ्यांना घेऊन सोबत, सगळ्याच समाजातील लोकांना सोबत घेऊन हा आपण सण साजरी करूया. त्यानंतर कुठेही असा अनुसूचित प्रकार घडू नये अशी अपेक्षा तर मी या ठिकाणी ठेवलेलीच आहे. तरी माझं सगळ्यांना एक नम्र आव्हान आहे, जेवढे आपल्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहेत, भीमसैनिक आहेत, त्यांना माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी शांततेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं होईल तेवढं आपण गोरगरिबांना कशी मदत करता येईल ह्या एवढ्या लॉटमध्ये 14 तारखेपर्यंत तेवढा आपण प्रयत्न करावा.
सांगा. खूपच चांगलं आहे, मला संदेश दिलेला आहे साहेब. आता आपल्याला एक छोटासा प्रश्न आहे, जे तुम्ही कार्यकर्त्याला घेऊन सोबत चालता आहे, पण आता युवा वर्ग हे आपल्या व्यसनाधीन खूप जास्त होत आहे, यांना आपण ॲज अ युवा काय संदेश देणार?
युवांना एवढा संदेश असणार की आता जे व्यसनाचा जो विषय आहे तर हा शासनानं कुठेतरी तेही प्रयत्न करतच आहे, असं नाही की ते शासनही प्रयत्न करत नाही. कुठेतरी आता युवा पिढीनं या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आपण स्वतः घेतली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी सगळ्यात आधी आपल्या परिवाराचा विचार करायला पाहिजे. त्यानंतर उद्या चालून जर एखादा युवक आहे तो आज व्यसन करतोय, परंतु इन फ्युचरमध्ये त्याला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होणार आहे. बरं त्यालाच नाही, त्याच्या फॅमिलीला सुद्धा त्रास होणार. तर कुठंतरी या सगळ्या गोष्टींचा प्रकार बंद झाला पाहिजे आणि त्यांनी चांगलं आरोग्य सांभाळायला पाहिजे, जिम वगैरे जाऊन फिट राहायला पाहिजे. बस मला एवढंच सांगायचं, बाकी सगळे सुज्ञानी आहेत.
सर, आमचं कॅन्सरमुक्त समाज आणि कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियान चालू आहे, याबद्दल आपण काय आपलं मत काय व्यक्त करणार आणि कॅन्सरपासून मुक्त राहण्यासाठी आपण कोणते पथ्य पाळायला पाहिजे आणि कसं सुदृढ राहायला पाहिजे? जर अशातच काही आपल्याला त्रास झालाच, काही आपल्याला आढळलंच किंवा निदान झालं तर यावर न घाबरता त्यावर उपचार करण्यासाठी शासनाने खूप मोठी योजना आपल्याला जी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना जी आखलेली आहे, दिलेली आहे, परंतु या योजनेबद्दल लोकांना अजून सध्याला पूर्ण माहिती मिळत नाहीये. तर अशा लोकांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून किंवा आरोग्य जागृतीच्या माध्यमातून काय संदेश देणार, काय मेसेज देणार?
संदेश हाच असणार. आता सरांचं जसं Arogya Jagruti म्हणून एक चॅनल आहेच, जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला, आणि माझे मेडिकल रिसर्च सेंटर म्हणून आपण या ठिकाणी काम करतो. तर आता कॅन्सर मुक्त अभियान सरांचं खूप चांगलं सर राबवत आहेत, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवतात आणि शासनही त्या पाठोपाठ प्रत्येकांना मदत करते, जसं होईल त्यांच्याकडून तशी मदत करते. तरी पण कॅन्सर मुक्त किंवा कॅन्सर न होण्यासाठी आपण प्रत्येकानं आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, खाण्यापिण्याचे पथ्य पाळले पाहिजे आणि होईल तेवढं जर आपल्याला थोडं जर असं काही जरी असं वाटलं की बाबा आता आपल्याला काही चान्स वाटतायत असे, तर तात्काळ आपण जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाणे, तिथं ट्रीटमेंट घेणे आणि त्या ठिकाणी आपण निदान करून घ्यावं, एवढंच मला या ठिकाणी सांगावं
सर, खूपच चांगलं हे केलेलं आहे. सर, आणखी शेवटचा एक प्रश्न असा आहे, प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं का माझा मुलगा, माझी मुलगी मोठ्या पदावर जायला, शिक्षण चांगलं झालं पाहिजे, व्यसनाधीन होऊ नये यासाठी खूप प्रयत्न करते, पण काही संगत म्हणावं यामुळे आपल्या मुलाचं संगतमुळे ते काहीतरी व्यसनाधीन होतात आणि विनाकारण शिक्षणापासून वंचित होऊन ते व्यसनाधीन होतात. यासाठी तुम्ही आज युवा आणि कार्यकर्ते या चळवळीचे तुम्ही बघितलेले आहे, जोडून बघितलेले, त्यामध्ये 2-3 समाजामध्ये जास्त आपलं व्यसनाधीन होतात, यांना काय संदेश देणार?
संदेश आता द्यायचा झालं तर प्रत्येकजण सुज्ञानीच आहे सर. फक्त आता मला एवढं सांगायचं की आपला मुलगा आपल्या आई वडिलांच्या पाठीमागं काय करतो हे त्या बिचाऱ्यांना माहिती नसतं. आई वडिलांचं एवढंच असतं की त्यांनी त्यांची ड्युटी करायची आणि आपलं घर कसं चालवता येईल किंवा आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या कशा पार पाडता येईल. आता मुलांना मला एवढंच सांगायचं की त्यांनी आपल्या आई वडिलांनी जे काही कष्ट करतायत त्या कष्टाचं थोडंफार त्यांनी चीज करायला पाहिजे, त्या गोष्टी त्यांनी समजून घेतल्या पाहिजेत आणि आपल्या आई वडिलांना त्यांनी प्रॉमिस केलं पाहिजे की मम्मी पप्पा मी बिलकुल तुम्ही जे काही माझ्यासाठी करताय ते मी तुमचं ते काही वाया जाऊ देणार नाही आणि मी 100% हा प्रयत्न कराल की मी तुम्हाला एक चांगला मुलगा, एक चांगला अधिकारी म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्रासाठी, या भारतासाठी माझं योगदान मी 100% देणार.
खूप धन्यवाद अनिल साहेब, आपला अमूल्य वेळेतून वेळ दिलेला आहे आणि सर्वांना आमच्या Arogya Jagruti परिवारातर्फे आणि ढाले साहेबाच्या परिवारातर्फे 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सणानिमित्त, जयंतीनिमित्त जे पण आपण एकदम मोठ्या पद्धतीने म्हणायला पाहिजे, चांगल्या पद्धतीने म्हणायला पाहिजे, काही शोरशराबा न करता आपल्या जे बाबासाहेब आंबेडकरांचं जे ध्येय होतं, शिक्षणापासून आपण वंचित नाही राहायला पाहिजे आणि शिक्षण घेऊन आपल्या स्वावलंबी बनवायला पाहिजे, यासाठी त्यांचे ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण त्यांच्या विचारावर चालायला पाहिजे, असंच अनिल ढाले साहेबांनी पण सांगितलेलं आहे. आणि आमच्याकडे पण तुम्हाला एकच संदेश असणार आहे की आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावा आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद. धन्यवाद साहेब.
Thank you.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.